नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. असे छान आतून पोकळ आणि खुसखुशीत वडे करण्यासाठी काय करायचं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. उडदाच्या डाळीचे वडे मी केले. पितृपक्ष चालू आहे आणि प्रत्येक प्रांतामध्ये विशिष्ट प्रकारचा स्वयंपाक आपण पितृपक्षासाठी करत असतो, सर्व पितृ अमावस्येला करत असतो आणि त्याच्यामध्ये मुख्यतः डाळींचे पदार्थ नक्की असतो, कुठल्याही प्रांतातला पदार्थ असला तरी. म्हणजे मग तो बेसन वापरून केलेल्या पातोड्या असतील किंवा आळूच्या वड्या असतील, तर काही भागामध्ये मात्र उडदाच्या डाळीचे वडे केले जातात. तर हे उडदाच्या डाळीचे वडे करण्यासाठी ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणजे मग आपले वडे अजिबात चिवट किंवा वातड होणार नाहीत. तर त्याच्यासाठी साधारण एक पाऊण वाटी उडदाची डाळ मी रात्रभर भिजत टाकलेली आहे आणि ती भिजत टाकताना छान चोळून चोळून धुवायची, म्हणजे मग आपले वडे मऊ होतात चांगले. त्यानंतर रात्रभर जरी डाळ भिजवलेली असली तरी दुसऱ्या दिवशीसुद्धा ती डाळ परत एकदा दोन पाण्याने स्वच्छ चोळून धुवायची, म्हणजे त्याच्यामध्ये जो खळ असतो ना डाळीमध्ये तर तो सगळा निघून जातो आणि मग वडे खूप छान होतात. तर आता परत एकदा ही डाळ मी धुवून घेते आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. आज मी नैवेद्यासाठी हे वडे करते, पण एरवी जर तुम्ही केलं तर याच्यामध्ये लसूण पण घाला, मस्त लागतो, अगदी चविष्ट होतात वडे. तर आता ह्या सगळ्या डाळीतलं पाणी आपण काढून घेऊया. त्याच्यानंतर या वड्यासाठी एक वाटण मी तयार करून घेणार आहे. तुम्हाला मिरच्या वापरायच्या नसतील तर तुम्ही तिखट पण वापरू शकता.
त्याच्यानंतर बडीशोप घालतीये मी, छान स्वाद येतो त्याच्याने. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
हिरव्या मिरच्या वापरल्या की रंग छान येतो. त्याच्यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडा आहे, तर तो पण मी त्याच्यात घालणार आहे.
थोडेसे आल्याचे तुकडे घालूया. थोडी कढीपाल्याची पानं घालतीये.
थोडा कढीपाला घातलाय. धन्या जिऱ्याची पूड आणि बडीशोप पण मी घालणार आहे. तुम्हाला बडीशोप घालायची नसेल तर नाही घातली तरी चालेल.
कोथिंबीर मात्र नंतर मी चिरून घालणार आहे. आता हे आधी मिक्सरमध्ये बारीक करून घेते.
आणि कोथिंबीर मात्र वाटणात घालू नका, उग्र लागते ती.
आता ह्यामध्येच मी उडदाची डाळ घालणार आहे.
तर आता हे वाटण मी तयार करून घेतलंय. त्याच्यानंतर डाळीतलं सगळं पाणी निथळून मग ही डाळ वाटायची आपल्याला.
उडदाची डाळ घालताना हे वाटताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. आता शक्य तितकी ही डाळ छान बारीक वाटून घ्यायची.
डाळ वाटताना शक्य तितक्या कमी पाण्याचा वापर करा.
अगदी गरज पडली तर एखाद दोन चमचा पाणी घालायचं. जितकं आपण कमी पाणी घालून उडदाची डाळ वाटू तर तेवढे वडे थापायला आणि तळणीमध्ये सोडायला सोपे पडतात.
थोडी थोडी जर डाळ घातली तर पाणी न घालता सुद्धा आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये उडदाची डाळ वाटू शकतो. आणि गरज पडली तर एखादा चमचा फक्त पाणी वापरा.
डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये मिरच्या तुम्हाला घालायच्या नसतील तर तुम्ही तिखट पण घालू शकता.
अशी छान घट्ट डाळ वापरली गेलेली असली पाहिजे, वाटलेली गेली असली पाहिजे.
याच्यात थोडासा हिंग घालूया, छान स्वाद येतो म्हणजे मग.
हिंग घातलाय थोडा.
त्याच्यानंतर आपल्याला याच्यात मीठ घालायचंय.
तुम्हाला हवे असेल तर एक चिमूटभर हळद पण घालू शकता. त्याच्यानंतर मीठ आपल्या चवीप्रमाणे घालायचं आहे, पण मीठ जर याच्यामध्ये कमी पडलं तर वडे फुगत नाहीत.
मीठ जर थोडं कमी पडलं ना तरीसुद्धा मग वडे छान असे फुगत नाहीत, त्याच्यामुळे मीठ व्यवस्थित घालायचं.
अर्थात वडे फुगले जरी नाही तरी ते मऊ होतात, चवीला छान लागतात.
कोथिंबीर चिरून घातली आहे.
कोथिंबीर चिरून घालते.
त्याच्यानंतर आता ही डाळ आपल्याला हाताने छान फेटून घ्यायची आहे.
आणि आता हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे छान असं कालवून घ्यायचं आणि फेटून घ्यायचं, म्हणजे मग वडे खूप छान होतात.
म्हणजे मग सोडा वगैरे न घालता सुद्धा हे वडे छान हलके होतात. आणि बीटरनी फेटण्यापेक्षा हातानेच फेटलेलं जास्त चांगलं आहे.
त्याच्यानंतर कोथिंबीर मिक्सरमध्ये घालू नका, त्याचा वास वेगळा येतो, उग्र उग्र लागतात तशी कोथिंबीर.
म्हणजे मग ती डाळ छान हलकी होते.
पण असं जेव्हा आपण चिरून घालतो ना तर तेव्हा ती
कमीत कमी 3 ते 4 मिनिटं ही डाळ फेटून घ्यायची आहे.
त्याचा स्वाद कोथिंबीरीचा खूप छान येतो.
कमी प्रमाणात डाळ आहे, त्याच्यामुळे 2 ते 3 मिनिटं फेटली तरीसुद्धा पुरेशी आहे.
हाताने असं छान फेटून घ्यायचं. एक 2-3 मिनिटं अशी डाळ फेटून घेतली की वडे खूप मस्त होतात.
डाळीचा रंग बदललेला तुम्हाला दिसत असेल, याचा अर्थ आपली डाळ छान फेटून हलकी झालेली आहे.
वड्याचं पीठ मी 2-3 मिनिटं छान फेटून घेतलेलं आहे. आणि आता हे वडे करण्यासाठी हे आपलं पीठ तयार आहे.
आता वडे करण्यासाठी ही डाळीचं मिश्रण आपलं तयार आहे.
आता जर तुमच्याकडनं थोडंसं जरा तुम्हाला जर पीठ सैल वाटलं तर तुम्ही 1-2 चमचे तांदळाचं पीठ घालू शकता.
आता माझ्याकडे कर्दळीचं पान आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मी वडे थापणार आहे.
आज माझ्याकडे हे पान आहे, तर या पानावर मी वडे थापणार आहे.
पण पान वगैरे नसेल तर तुम्ही नेहमीच्या प्लास्टिकवर वडे थापले तरीसुद्धा चालेल.
एकीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे.
त्याच्यानंतर वड्याचं मिश्रण जर आपल्याला सैल वाटलं तर 1-2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं, म्हणजे मग वड्याचं पीठ हँडल करायला सोपं जातं. अलगद असा हातावर वडा घ्यायचा, तेल आधी पूर्ण तापवून घ्यायचं आणि मगच वडा त्याच्यामध्ये घालायचा.
वडे थापून ठेवून चालत नाही, लगेच थापायचा, लगेच हातावर घ्यायचा आणि तेलात अलगद सोडायचा.
आठवणीने गॅस कमी करा, नाहीतर हातावर तेल उडू शकतं. तेल पुरेसं गरम पाहिजे, त्याच्यानंतर पुरेसं तेल पाहिजे कढईमध्ये. अगदी कमी तेलामध्ये सुद्धा वडा फुगणार नाही. आणि मी जसं आधी सांगितलं तसं वडा जरी नाही फुगला तरीसुद्धा हा वडा चिवट अजिबात होत नाही, चवीला खूप छान लागतो.
तेलाचं टेम्परेचर पण व्यवस्थित पाहिजे आणि फार मोठा गॅसवर करायचा नाही. एकदा तेल तापलं की मीडियम गॅसवर वडे तळायचे.
सगळे वडे मी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. या प्रमाणामध्ये माझे जवळजवळ 17 ते 18 वडे झाले. पाऊण वाटी उडदा.